शहरातील निमझरी नाका परिसरात रात्रीच्या वेळी दुकाने फोडून धुमाकूळ माजवणारा सराईत चोरट्यास शहर पोलिसांच्या डीबी पथकाने त्रेसष्ट हजार रुपये रोख व घरफोडीचे साहित्यासह जेरबंद करीत उत्कृष्ट कामगिरी केल्याची माहिती पोलीस निरीक्षक किशोरकुमार परदेशी यांनी सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजच्या सुमारास शिरपूर शहर पोलीस ठाण्यात प्रसारमाध्यमांना दिली. अरविंद प्रकाश बारेला, राहणार बंधारा, तालुका पानसेमल, जिल्हा बडवानी असे संशयिताचे नाव आहे. शिरपूर शहर पोलीस ठाण्यात एकतीस ऑगस्ट रोजी रात्री दहा ते एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेआठच्या दरम्यान या चोरट्याने डायमंड बिअर शॉपचे शटर तोडून व दीप मल्टीस्पेशालिटी डेंटल हॉस्पिटलचे शटर तोडून एकोणसत्तर हजार रुपये रोख रक्कम लंपास केल्याप्रकरणी दिनेश अशोक चौधरी, राहणार चौधरी गल्ली, वरचेगाव, शिरपूर यांनी फिर्याद दाखल केल्याने गुन्हा नोंद करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास police head constable Ravindra Akhadmal हे करीत होते. पोलीस तपासादरम्यान निमझरी नाका परिसरात एक व्यक्ती संशयास्पद फिरताना दिसून आल्याने आणि तो सी सी टी व्ही फुटेजमधील संशयिताशी मिळता जुळता असल्याने पोलिसांनी त्यास थांबवून चौकशी करीत ताब्यात घेतले. त्याच्या अंगझडतीतून पोलिसांना दोन स्क्रू चाव्या, लोखंडी सळई, पोपट पाना, कटावणी, करवतीचा तुकडा व बारीक सळई अशा घरफोडीसाठी वापरल्या जाणाऱ्या वस्तू मिळून आल्या. तसेच त्याने बिअर शॉप व दंत दवाखान्यातील चोरीची कबुली दिली. पोलिसांनी संशयितास अटक करून न्यायालयात हजर केले असता आठ सप्टेंबरपर्यंत त्यास पोलीस कस्टडी न्यायालयाने सुनावल्याने चौकशीदरम्यान पंचाच्या उपस्थितीत त्रेसष्ट हजार रुपये रोख रक्कम जप्त केली. संशयित अरविंद बारेला हा सर्राईत घरफोड्या असून त्याच्यावर पानसेमल व शिरपूर पोलीस ठाण्यात यापूर्वीच गुन्हे दाखल झाले आहेत. या कारवाईमुळे शहरात घडलेल्या दोन घरफोड्या गुन्ह्यांचा उलगडा करण्यास पोलिसांना यश आले आहेत. सदरची कामगिरी जिल्हा पोलीस दलाच्या वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किशोरकुमार परदेशी, डीबी पथकाचे head constable Rajendra Rokade, Ravindra Akhadmal, police constable Vinod Akhadmal, Bhatu Salunke, Yogesh Dabhade, Manoj Dabhade, Govind Koli, Sachin Wagh, Soma Thakare, Arif Tadvi, Prashant Pawar, Manoj Mahajan, Umesh Pawar तसेच होमगार्ड मिथुन पवार व रामबिल यांनी केली. या उल्लेखनीय कामगिरीमुळे शिरपूर शहर पोलीस ठाण्याच्या डीबी पथकाचे सर्वत्र कौतुक होत आहे.
शिरपूर शहर पोलीस स्टेशन येथे चारशे पंधरा ऑब्लिक दोन हजार पंचवीस अन्वये घरफोडीचा गुन्हा दाखल होता, ज्याच्यामध्ये बिअर शॉपी आणि दातांचा दवाखान्याचे शटर तोडून अ, आतमधील एकोणसाठ हजार रुपयाचा मुद्देमाल अ, चोरून नेल्याची तक्रार प्राप्त झाली होती. सदर गुन्ह्यामध्ये डीबी पथकातील पोलीस कॉन्स्टेबल विनोद आखडमत आणि भटू साळुंके यांनी डीबी पथक तसेच होमगार्डसह सापळा रचून सदर गुन्ह्यामध्ये आरोपित नामे अरविंद बारेला, राहणार मध्य प्रदेश, याला शितापीने अटक करून सदर गुन्ह्यामध्ये चोरीस गेलेला मुद्देमाल त्रेसष्ट हजार अ, रुपये तसेच घरफोडीचे साहित्य जप्त करण्यात आलेले आहे. सदर गुन्ह्यामध्ये अ, मान्य पोलीस अधीक्षक श्री अ, देवरे साहेब, ॲडिशनल एस पी श्री देवरे साहेब, S D P O Shri Gosavi साहेब यांचे मार्गदर्शन लाभलेले आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस हवालदार आखडमले करत आहे. धन्यवाद.